या ठिकाणी ज्या मुली कथा श्रवण करण्यासाठी येतात ना, तुमचा विवाह होणार आहे तर पती पाहून, त्याच्या स्वरूपाकडे पाहून, त्याच्या स्वरूपाला भुलून त्या ठिकाणी वरायचा नसतो, पसंत करायचा नसतो. मग त्याची कीर्ती ऐकायच्या अगोदर त्याची कीर्ती आहे का त्याची अपकीर्ती आहे,
माझ्या शिवबार, माझ्या राजा.
त्याची चारही दिशेला वार्ता गेली. कसा आहे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. रवी शशी, रवी म्हणजे सूर्य आणि शशी म्हणजे किरण. ज्याच्या अंगकांतीचं वर्णन असं केलं की ज्याचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर सूर्य देखील लोपला जातो, एवढं स्वरूप परमात्म्याचं आहे. आणि या स्वरूपाची महती, तसा दिसायला सावळा येतो परमात्मा, पण त्याचं वर्णन करताना साधू संत महात्म्यानं काय हो अनेक रूप धारण करू शकतोय. कारण की भक्ताचं ऋण फेडत असताना परमात्मा हळूहळू फेडी ऋण होऊन या रूपे दीन, काही न मागती देवा त्यांची करू पावे सेवा, असा हा परमात्मा आहे. याला कसंही रूप धारण करता येतं बरं का माईबाप. आणि असा जो परमात्मा आहे याची चारही दिशेला कीर्ती गेली आणि याची चारही दिशेला कीर्ती गेल्याच्या नंतर सुदेव नावाचे ब्राह्मण आहेत. सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडून भीष्मक राजा, विदर्भ देशाचे राजे भीष्मक, या भीष्मक राजाच्या आणि शुद्धमती राणी त्यांना असणारी कन्या जिचं नाव आहे रुक्मिणी. या रुक्मिणीच्या कानावरती या कृष्ण परमात्म्याचं स्वरूपाचं, त्याच्या लीलेचं, त्याच्या शौर्याचं, त्याच्या वीरतेचं वर्णन कानावरती ऐकायला गेलं. ऐका पहा, या ठिकाणी ज्या मुली कथा श्रवण करण्यासाठी येतात ना, तुमचा विवाह होणार आहे तर पती पाहून, त्याच्या स्वरूपाकडे पाहून, त्याच्या स्वरूपाला भुलून त्या ठिकाणी वरायचा नसतो, पसंत करायचा नसतो. मग त्याची कीर्ती ऐकायच्या अगोदर त्याची कीर्ती आहे का त्याची अपकीर्ती आहे. रुक्मिणी आई साहेबांना आपला वर वरत असताना, आपला वराला त्या ठिकाणी वरत असताना म्हणजेच पसंत करत असताना त्याची कीर्ती अगोदर कानानं ऐकली आणि नंतर त्याला वरलं. काय वर्णन ऐकलं होतं कन्हैयाचं? ऐकून पती असणारा स्वीकार केला, मनोमन असणार त्याला वरलं, मनोमन वरून त्या भगवती भवानी जगत जननी जगदंबा परांबा राजराजेश्वरी भगवती रुक्मिणी आई साहेब यांनी काय केलं तर एक पत्र असणार लिहिलं. हा प्रेमाचं पहिलं असणार पत्र, प्रेमाचं पत्र रुक्मिणी आई साहेबांना लिहिलं कन्हैयाला. त्यानंतर नल दमयंती, नलानं दमयंतीला एक प्रेमपत्र लिहिलं होतं, तेही असंच अगदी सुंदर होतं. आणि हेही प्रेमपत्र जे आहे कृष्ण कन्हैयाचं रुक्मिणी आई साहेबांना लिहिलेलं. ऐकायचं तुम्हाला सर्वांना? नाही ऐकायचं? डायरेक्ट आपण लग्न लावून टाकू. मग हो म्हणा ना. कन्हैयाचं प्रेमपत्र ऐकायचं तुम्हाला? रुक्मिणी आई साहेबांना कन्हैयाला लिहिलेलं जे प्रेमपत्र आहे ते तुम्हाला ऐकायचंय? चला, हा आपलं नका सांगा जाऊ लोकाला, लोकांचंच ऐकायचं, कन्हैयाचंच ऐकायचं. अरे आपणही आपल्या मनातला जो भाव आहे ना या कन्हैयाविषयीचा, या भगवंताविषयीचा, या भगवंताविषयीचा जो भाव आहे, आपलं जे प्रेम आहे याच्या आपल्या पोटामध्ये जे प्रेम आहे या भगवंताविषयी तेही प्रगट करायला शिका मायबाप, ते प्रेम प्रगट करायला शिका. ठेवून दे इथं. गोपाल कृष्ण भगवान की जय, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. माझे कृष्ण कन्हैयाचं प्रेमपत्र त्या ठिकाणी मी तुम्हाला ऐकून दाखवतो. सांगितलं, हे त्रिभुवन सुंदरा, अनेकांच्या तोंडून आपल्या असणाऱ्या गुणाचं वर्णन माझ्या काने मी ऐकलेलं आहे. तुमचे हे सद्गुण वर्णन ऐकून जन्मजन्मीचे पाप माझे नष्ट झाले. हो देवा कन्हैया, तुमचं हे असणारं चिंतन ऐकून तुमचं गुणाचं वर्णन माझ्या काने आले आणि तुमचे हे सद्गुण वर्णन ऐकून जन्मजन्मीचे पाप माझे नष्ट झाले. माझा विवाह तुमच्याशी व्हावा असे मला वाटत आहे. हे प्राणेश्वरा, मी आपणाला माझे पती म्हणून वरले आहे. आपण आता येथे येऊन माझे पाणी ग्रहण करावे. प्रियतमा, एक असणारा एक फक्त एकच विघ्न आहे, माझ्या विवाह असणारा माझ्या भावानं शिशुपालाबरोबर करायचं घाट घातलेला आहे. मग मी जन्मोजन्मी जर काही पुण्य केलेलं असेल, मी जन्मोजन्मी जर काही पुण्य केलेलं असेल, माझी जर काही पुण्याची सामग्री असेल ना मायबाप, रुक्मिणी आई साहेब म्हणतात पत्राच्या द्वारा कन्हैयाला, माझी जन्म जन्मांतरीची जर काही पुण्य असेल तर आपण याल आणि माझे पाणी ग्रहण कराल. आणि त्याच्यामध्ये एक टीप लिहिली. टीप काय टीप लिहिली? ज्या दिवशी माझा विवाह बळजबरीने करणार आहेत त्याच्या आदल्या दिवशी कुलदेवतेच्या मंदिरात मी पूजेसाठी येईल, त्याच ठिकाणी आपण येऊन माझे पाणीग्रहण करावे. आणि टीप झाल्यानंतर एक अट लिहिली, काही कारणाने जर तुम्हाला माझे पाणी ग्रहण करणे जमले नाही तर मी माझा प्राण त्याग करील. आणि पुन्हा काय म्हणतात रुक्मिणी साहेब ऐका, काही कारणाने जर तुम्हाला माझे पाणी ग्रहण करणे जमले नाही तर मी माझा प्राण त्याग करील आणि पुन्हा पुन्हा जन्म घेऊन तुमची वाट पाहिल. मग मी माझ्या भाग्याला दोष देईल, मी असं समजेल की माझं काहीतरी पुण्य कमी पडलंय. आणि हे पत्र वाचत होते सुदामदेव नावाचे ब्राह्मण, सुदेव नावाचे ब्राह्मण. आणि कन्हैयाच्या पुढं कन्हैया पत्र वाचल्यानंतर त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आणि आता कन्हैयानं घोडे जुंपले रथाला, सुदेव ब्राह्मण रथात टाकला आणि निघाले कुठं तर या असणाऱ्या विदर्भ देशाकडे, विदर्भ देशाकडे निघाले. वर्धा, वर्ध्याच्या जवळ असणारं रुक्मिणी आई साहेबांचं गाव आहे. इथपर्यंत आले आणि घडला तसाच प्रसंग मायबाप. काय झालं? ठरल्याप्रमाणे शिशुपाल त्या ठिकाणी शिशुपालाचं वराड आलं आणि शिशुपालाचं वराड आल्याच्या नंतर थट्टा करायला सुरुवात केली. काय करतात? थट्टा करतात. काय केलं? शिशुपालाची जे वराडी मंडळी आहेत त्यांना तिखट करंजी खायला दिली. कशी? आपल्याकडे करतात का वराडासोबत असं करतात ना? आदल्या दिवशी जाणाऱ्या वराडासोबत करतात ना? हा, तुम्ही लग्न केले नाही का लग्नात गेला नाही कोणाच्या? हा हा असं काहीतरी म्हणत चला ना. थट्टा करू लागले. काय केलं तर बगर सुंबाची इनलेली बाज होती. काय? बगर सुंबाची इनलेली बाज. तुमच्या माझ्या भाषेत सांगतोय बरं का, हा इंग्लिश मध्ये बोलत नाही मी तुम्हाला, प्युअर आणि साध्या सोप्या मराठी भाषेत बोलतोय. बगर इनलेली बिना सुंबाची बाज होती, तिच्यावरती अंथरून टाकलं. आ या म्हणले पाहुणे आलात, बसा बसा बसा. जसं बसले तसे शिशुपालाचे मित्र राप राप एका मागे एक दोघं चौघ जण पडून गेले. त्यानंतर हे कशामुळं त्या ठिकाणी नवरदेवाच्या खालचा पाट ओढला, तसाच नवरदेव तोंडावर पडला. अहो हे तेव्हापासून चलत आलंय, असं नाही तर नवरीला तो नवरदेव पसंत नव्हता म्हणून हे करत होते. काय? नवरीला तो नवरदेव शिशुपाल पसंत नव्हता. शिशुपाल नवरा मी नवरी. शिशुपाल जर नवरा असेल तर मी त्याला वरणार नाही. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. श्रीकृष्ण जर नवरा असेल तर मी त्याला वरणार आणि शिशुपाल जर नवरा असेल तर मी त्याला वरणार नाही, असं रुक्मिणी साहेबांच्या अंतकरणात होतं. परंतु आपण नवरदेव पास असतो, सगळं असतं, महिना महिना फोनवर बोलत असते, सगळं काही असतं. हा, सध्याची परिस्थिती सांगतो माय बाप मी तुम्हाला. हा, सर्व काही असतं तरी देखील त्या नवरदेवाला पाडायचं, त्याची थट्टा मस्करी करायची. कशासाठी? तो नवरदेव पसंत नव्हता म्हणून ती मस्करी केली होती. आता ठरल्याप्रमाणे शिशुपाल आला, सर्व काही झालं. आदल्या दिवशी रुक्मिणी माता त्या ठिकाणी गेल्या. कुठं? कुलदेवतेच्या मंदिरात. हात जोडले, प्रार्थना केली, जर श्रीकृष्ण परमात्मा लवकरात लवकर यावे. कशासाठी? मला वरण्यासाठी, माझं पाणी ग्रहण करण्यासाठी. एवढ्यात हातातलं ताट जे होतं ते ताट खाली पडलं. ताट खाली पडल्याबरोबर हळदी कुंकू कशात गेलं? डोळ्यात गेलं. कोणाच्या? सोबती आलेल्या कलवऱ्यांच्या. कलवऱ्या कशा असतात? पाहती आणि चला ती.
काय म्हणतो मी? पाहती एकीकडं चलती दुसरीकडं, अशा कलवऱ्या. आणि एक होती, एक कलवरी कशी होती, एका कलवरीला बोलताच येत नव्हतं. ते म्हणली माय थकलो तू तू डोल्यात दिलं तो. अशा कलवऱ्या, हा अशा कलवऱ्या, सगळं कुंकू डोळ्यात गेलं ग. कोणती कलवरी, कोणतं कुंकू, कोण असणारे भगवती, कोण रुक्मिणी, याचं सविस्तर वर्णन मी तुम्हाला अध्यात्म रूपाने उद्या सांगणार आहे. मायबाप हसायसाठी सांगतोय, अशातला भाग नाहीये, ह्यातला अध्यात्मिक तुम्हाला उद्या सांगतो. आणि हे कुंकू डोळ्यात गेलं, सर्वजण स्तब्ध त्या ठिकाणी राहिले. सर्वजण पाहतात, अरे आला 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 कृष्ण आला. याच्या स्वरूपाला पाहून भुलले ना, याच्या स्वरूपाला पाहिलं भुलले द्वारपाल. एक जण म्हणतो अरे किती सुंदर दिसतोय रे. दुसरा म्हणला अरे वा काय चालणं सुंदर आहे रे त्याचं. तिसरा म्हणला बघ ना चालणं सुंदर नाही तर दोघाचा जोडा किती छान दिसतोय. चौथा द्वारपाल म्हणला अरे त्यानं तर तिचा हात धरलाय. पाचवा म्हणला अरे बघ ना हे तर दोघ जण रथात बसायला लागलेत. सातवा द्वारपाल म्हणला अरे रथ चालला. एवढी भुरळ पाडणारा याचं स्वरूप आहे मायबाप, एवढा असणारा भूल पाडणारा हा परमात्मा आहे. हे कोणालाच कळालं नाही केव्हा परमात्मा आले केव्हा घेऊन गेले आणि घेऊन चालले. रुक्मी असणारा रुक्मिणीचा मोठा भाऊ तो तिच्या पाठीमागे रथ घेऊन गेला. त्याला एवढा बेदम मारला. रुक्मिणी या ठिकाणी त्यानं पाहिलं की भगवंत माझ्यासोबत युद्ध करतोय आणि रुक्मिणी स्वतः रथ हाकत होती. बाण सोडायला कोण? श्रीकृष्ण. आणि रथ हाकायला कोण? रुक्मिणी आहे साहेब. त्याच्या लक्षात आलं अरे आपल्या बहिणीला यानं पळून नाही चालवलं तर आपल्या बहिणीनंच याला पळून चालवलंय. हा, आणि मग त्यांनी एवढा मारला, बेदम सोडून दिला. तो त्याच ठिकाणी राहिला. वापस जाईन येईन तर बहीण घेऊनच येईल. शिशुपालाशी विवाहच लावीन असा पण करून गेलता. जिथं मारला त्याच गावात थांबून घेतलं. आणि आता लग्नाची पद्धत कशी ठरली तर राक्षसी पद्धत ठरली. लग्नाची पद्धत नाही हो, गोरज मुहूर्तावरती विवाह आहे. थोडा दम काढत जा. मधभागी जर विवाह लावला तर मग पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये संकट यायला नको. गोरज मुहूर्त हो द्या ना, वाजू द्या ना सहा. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम.
हा जो विवाह झाला हा राक्षसी पद्धतीने झाला आणि कसा तर उचलून झाला. मग वराड त्या ठिकाणी यायला लागलं आणि आता मात्र आनंदी आहे बरं का कोण? आता रुक्मिणी आईसाहेब आनंदी आहेत, कारण की त्यांच्या पती मनासारखा मिळाला. आणि मग त्या म्हणू लागल्या, काय म्हणतात तर माझ्या सखियांनो, माझ्या मैत्रिणींनो या आणि मला काय करा तर मला मेहंदी लावा.
आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगाओ, मेहंदी लगाओ, मुझे सुंदर सजाओ, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बनाओ, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बनाओ.
आओ मेरी सखिया मुझे मेहंदी लगाओ, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सखियों मुझे मेहंदी लगाओ, मेहंदी लगाओ, मुझे सुंदर सजाओ, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बनाओ, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बनाओ,
खूप दमाने या. हळूवार या, हळूवार या, हळूवार या, हळूवार, हळूवार या, हळूवार या, हळूवार, हळूवार चला, हळूवार.
बहारो फूल बरसाओ मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए, बहारो फूल बरसाओ मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए.
हळूवार चला. मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए.
टाका डोईवरती रुक्मिणी माता आल्या मंडपी, माता आल्या मंडपी.
मी हार मंडपी, मी हार मंडपी. हो पहा, लग्नाची वेळ झालेली आहे. आतमध्ये या सर्व. जे बाहेर बसून आनंद घेतात त्यांनी आत या, मंडप मध्ये या.
लाजरी सीता स्वयंवराला पाहुणे रघुनंदन सावळा. लाजरी सीता स्वयंवराला, लाजरी सीता स्वयंवराला पाहुणे रघुनंदन सावळा, पाहुणे रघुनंदन सावळा, पाहुणे रघुनंदन सावळा.
वा. आतबाबांनी आलेले आहे. अजून कोणाला आतबाबांनी द्यायचे असेल तर द्या. मोठी समय दिली आत्यांनी मोठी समय दिली. हा, अजून कोणाला द्यायचे का काही? देऊ शकता. हरी ये राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया कराइयो राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया कराइयो मेरा।
राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया करा दो मेरा ब्याह, मैया करा दो मेरा ब्याह।
उम्र तेरी छोटी है, नियत तेरी खोटी है, उम्र तेरी छोटी है, नियत तेरी खोटी है, कैसे कराऊं तेरा ब्याह? राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया कराइयो मेरा ब्याह. सर्वांनी वर हात करायचे, सर्वांनी वर हात करायचे. राधिका गोरी से, बरस के छोरी से, राधिका गोरी से, बरस के छोरी से, मैया कराइयो मेरा राधिका गोरी से.
राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से बरस के छोरी से,
मैया कराइयो मेरा
राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से छोरी से.
तेरी खोटी है, उम्र तेरी छोटी है,
छोटी है, उम्र तेरी छोटी है, तेरी खोटी है, उम्र तेरी छोटी है,
कैसे कराऊं तेरा ब्याह? राधिका गोरी से
बरस के छोरी से,
मैया कराइयो मेरा ब्याह.
राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से छोरी से.
बोलिये श्रीमद् भागवत महापुराण की जय.
शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया क्षिप्रावती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले स्मरतो सावधान.
राजा भी मकरुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरान पवरा कवनाशिना दे दे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पुमणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान.
विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधुला सरिता तरुणी लतिका चंद्रा जशी रोहिणी साबासी जनका मजा प्रिय जशी सविता सत्यव्रता तैसी ही बंधू साजनी वर
तरमसे ऐसे वरा मी आता शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाश्रम हा तुम्हा वधूवरा देव सदा कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान.